आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बेल बेलायकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर आडिवली ढोकली प्रभागाचे माजी नगरसेवक कुणाल पाटील यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून साजरा करण्यात आला वाढदिवसानिमित्त आडवली येथील कुणाल पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले शिबिरात रक्तदाब मधुमेह ईसीजी नेत्र तपासणी इत्यादी मोफत करण्यात आले त्याचबरोबर तपासणीनंतर नागरिकांना मोफत औषधं आणि अल्प दरात चष्मे वाटप करण्यात आले राजाराम नगर व आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं या शिबिराचा लाभ घेतला याशिवाय कुणाल पाटील फाउंडेशन तर्फे द्वारली येथील आई वृद्धाश्रम इथं अन्नदान करण्यात आले कुणाल पाटील यांचे बंधू अनिल पाटील आणि त्यांच्या मातोश्री शोभाताई पाटील यांनी स्वतः आपल्या हातानं वृद्धांना जेवण वाढलं या वृद्धाश्रमात सत्तर ते ऐंशी वर्षापेक्षा जास्त वयाच्या वृद्ध महिला व पुरुष राहतात समाजसेवक अनिल पाटील आणि त्यांच्या मातोश्रींनी उद्धव नागरिकांची भेट घेऊन त्यांची विचारपूस केली त्यांची सेवा केली आणि त्यांचे आशीर्वाद घेतले तसेच आश्रमातील वरिष्ठ नागरिकांनीही माजी नगरसेवक कुणाल पाटील यांना आशीर्वाद दिले या प्रसन्न पाटील पाटील चेतन पाटील, नकुल भोईर कपिल गौड व इतर कार्यकर्ते उपस्थित होते आज मान्य नगरसेवक कुणाल शेठ पाटील यांचा वाढदिवस आहे त्यानिमित्त दरवर्षी प्रमाणे याही वर्षी दोर्ले येथील आई वृद्धासमेथे अन्नदान वाटप करण्यात आलेले आहे त्यासाठी मोठ्या संख्येने त्यांचे कार्यकर्ते इथे आलेले आहेत तसेच त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आज कुणाल कुणालसेच्या वाढदिवसानिमित्त इथे वृद्ध आश्रमात वृद्ध आश्रमात आनंद देण्याचा कार्यक्रम झालेला आहे नेहमीप्रमाणे त्याबद्दल मान्य कुणाल यांचे आम्ही हार्दिक अभिनंदन करतो आणि मान्य कुणाल सेठ यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि आज आजचा दिवस अत्यंत मोलाचा आणि सर्वांचा वर्षानुवर्ष लक्षात राहणारा दिवस सर्वांचे लाडके दादा श्री कुणालदादा दिनकचर पाटील नगरसेवक स्थायी समिती सदस्य यांचा वाढदिवस आणि दरवर्षीप्रमाणे वाढदिवसानिमित्त अत्यंत छान छान कार्यक्रम आम्ही राबवतो महाआरोग्य शिबिर आमच्या वाढमध्ये सर्वांची मोफत सेवा अल्पदरात सर्व चष्मे वाटप तपासणी आणि त्याचबरोबर गोरगरिबांना मदत वृद्धाश्रम आई वृद्धाश्रम बारली इथे श्री अनिल दादा कुणालांचे मोठे बंधू आई साहेब सर्व चेतन पाटील सर्व कार्यकर्ते मित्रमंडळ सर्वांची इथे उपस्थिती आणि सत्तर ते ऐंशी वर्षाच्या वृद्ध माहुली आणि आमची पुरुष मंडळी ज्यांना सहारा नसतो जे आपल्या रुटीन जेवणाप्रमाणे काहीतरी एखादा कार्यक्रमातले गोडधड जेवण मिळतं आणि आज ते दादांनी आणि संपूर्ण पाटील कुटुंबियांनी आई साहेबांनी त्यांना तो लाभ दिलेला आहे दरवर्षी प्रमाणे त्यांची सेवा घेतली आहे आणि वृद्धांचा दादांना खूप खूप आशीर्वाद वाढदिवसानिमित्त आणि सर्व कार्यकर्ते आम्ही सदैव दादांच्या सोबत आहोत दादांना पुन्हा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीन वर